बघा. अरे यार बाबा, आमचा बाबा मला बोलवत आला स्वतः.
कुठे गेला इकडं?
बोल बोलती पण मला बोलतो फुकटचा गौरा खाते ना, आता का गेला बाबांनी. सो गाईज, महाबळेश्वर पार्ट टू आमचा स्टार्ट होतोय. मस्त वस्ती करून, नाश्ता, चहा पाणी, जेवण करून, झोपून बिकून आम्ही झालो तयार. तयार होऊन आम्ही आता महाबळेश्वर पार्ट टू मध्ये भेटतोय. चला निघू आपण महाबळेश्वरला पुन्हा एकदा फिरायला. चलो गाईज, चला. ओके, व्हिडिओ घेतली म्हणून बोललो. चला पूर्ण दाखवू महाबळेश्वर आमचा स्टे. ताई बोलली पूर्ण व्हिडिओ घे म्हणून घेतली. चलो बैठो.
चलो बैठो,
हमारे कोमल वहिनी के और हमारे रवि भाई के पहचान पे हम इधर रह रहे थे. बहुत अच्छा रूम है और इन लोगों ने अच्छी फैसिलिटी दी हम लोगों को. चलो गाइज, आता आपण जाऊ महाबळेश्वरला. ये रितू, तुला दिसतो का? चला.
कसा वाटला तुम्हाला?
एक नंबर.
सोयबी राहण्याची कशी वाटला?
एक नंबर होते रूम पण एक नंबर होते ना, सोय पण एक नंबर होते आमच्या रविदादाच्या कडून, आमच्या कोमल वहिनीकडून.
साडूच आहे माझे.
हा.
माऊस साडू.
माऊस साडू पण एक नंबर सोय होती. बाकी काय पण बोला.
Thanks नाही.
हम्म. फोटो काढा ते राव उभे. हा गण्या, आता कसा वाटला तुला आजचा स्टे? कसा वाटला?
जबरदस्त.
लाईफ मधल्या लाईफ मधल्या सगळ्यात भारी स्टे होता आमच्या. आम्ही चार दिवस प्रवास केला, त्यामधला एवढा भारी स्टे आज आम्हाला इथंच भेटला. ते पण आमच्या रविदादाच्या पैशांवर, ते पण न पैसे देता. अरे बापरे, अजून काय पाहिजे आम्हाला? <laughs> बस यात तर पाहिजे होता. चला भाई, बघा कडक ना, काय मौसम आहे, काय सीन आहे. आमची अर्धी पब्लिक जाऊन आली, मी त्यांचीच वाट बघत बसलो, ते झाले जाऊन आली, मी थांबलो इथंच. कडक वीरा वीरा वीरा. लो चली मैं अपने रुपया की बारात लेके, लो चली मैं ए, रुपया की बारात लेके लो चला मैं. आ, दुल्हन भी है, दुल्हन भी है. ए वाह वाह. ए वीरा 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 रा रा वीरा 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 हलकट आमची.
ओ लाज ला- लाजला रे पोर बाबा.
आता विषय बदलला ना.
लाज लाजला
तो माग लागले आपले, बघा ना, तो तो माग लागलेला बघला नाही का? हो, या साईडला होता.
बाबा. खाण्यासाठी काय उरून पडलेत लोकांना, खायला पण मस्त मस्त दिसतो.
ए, आल्या बारा महिने भुकात गेले.
मला लागले भूक.
चला गाईज, ताई मजा येते तुला?
खूप मजा येते, मस्त एन्जॉय करते, एन्जॉय करते, बघा खूप मजा येते.
एन्जॉय कर, एन्जॉय करते, मजा येते.
अजून अजून सांगू नाही शकत एवढा आनंद झालाय.
आप आपण तीन दिवस फिरायला आलो तिथं पाच दिवस फिरले. तुला असं वाटतो अजून दहा दिवस फिरावा,
मला तर असं वाटतंय सज्जनगडला जाऊन तिथेच राहावा.
तिथेच राहावा. <laughs> मजा येते भाविक, तुला मजा येते? मजा थांब ना, मजा येते तुला? खूप एन्जॉय केला तुम्ही. आता पटापट पैसे काढ ना, आपण खायला घेऊ मॅगी.
आता पटापट मॅगी खाणार आहे.
अरे तू आ- पाच दिवस झाले मॅगीच खातो. <laughs>
काका नंतर घेऊ, तुम्ही बनवून ठेवा, आम्ही येतो. हा नंतर बनवा नंतर.
चलो गाईज, जाम काय खायला.
खाऊन घ्या.
ये तुला दिसतो का ग
चला आल्या.
हो हो,
चष्म्यात? <laughs>
हमको भी दिखता है.
हम्म
ओ यावा नाही चोरीला, यावा नाही.
यांच्या जोडीला ना
पहिले खायला घुसतात.
अशी बोलते का वहिनी ती यावा नाही?
हिची पोर पण घुसतो खाऊ घ्यायला.
बाबा काहीच काय तो सीन आहे, वातावरण एकदम कडक ना, काय तो धुका धुक्याने भरला डोंगर.
ती पोरं आधी खाऊ खायला घुसतात, दुसरं काहीच करत नाही.
लय मजा आली. हो हो बापू काय तो धुका. मित्रांनो बघा ना किती धुका आहे, काय दिसत नाही. दीदी तुला मजा येते का?
मस्त वाटतंय.
कुठे बाबा मोबाईल न्यायची भीती वाटते. बघा कसा घेतलाय शो गायच, लय भारी सीन आहे. वातावरण बघा तुम्ही व्हिडिओ मध्ये तुम्हाला दिसल पण एवढा एकदम क्लिअर कट नाही दिसणार. मला भीती वाटते का मोबाईलने पट
आमची दादा येतो.
मजा येते का? सगळी जण मजा करतात का? ओय! ओय! तीन दिवस सांगून आलो होतो, पाच दिवस झाले पण काय घरी जायचं नाही. जय!
सो गाईज लय म्हणजे लय एन्जॉय करतोय आम्ही, कारण की आम्ही तीन दिवस सांगून आलो होतो नाही तर पाच दिवस झाले तरी आमच्या घरी जायचं नाव नाही. बाबा तुम्हाला मजा येते का? मग मजा येते. उई, उई. चलो गाईज, मजा आ रही है, मजा आ रही है, मजा आ रही है, मजा आ रही है. सगळे आवरल्यासारखी बिलगलेत. नाही एक प्लेट ते इथं बाबा शंभर रुपये. हम्म. पकड लिया, पकड लिया. मम्मीनी मारला, माज मोडला नाही का? रड होती ना. सो गाईज जाम मजा येते. हम्म. गो बघा गो, महादेवाचा वाहन. यो कोण दिसल ना, दिसल ना.
हे वरडायचं ना.
नाही नाही काय नाही.
तो बघ, तो बघ, तो बघ.
हा गो महादेवाचा वाहन.
बघितलं का?
हर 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 हर. आम्ही आलो शॉपिंग करायला. शॉपिंग प्लेट्स बघा इथं, इथे जाम चॉकलेट आहेत. मी टेस्ट करायला घेतल्यात, नुसता घेतला काहीच नाही, नुसता टेस्ट करतो वेगवेगळ्या चॉकलेट फुकाटचा का दोघी हलकट बघा, बघून सांगतात मला का इथे या या भेटतो फुकटचा, यांच्या हातात फुकटचा, आता मला तिथंच घेऊन चालल्यात, फुकटच्या ठिकाणी घेऊन चालल्यात खायला. मस्त. हे बघा हे फुकटचे दाखवायला लागले, इथं फुकट भेटतो.
इकडं इकडं.
ते तरी किती हलकट रे तुम्ही, एवढे तरी किती हलकट आहे बघा, किती हलकट आहे ते बघा. अरे यार बाबा, आमचा बाबा मला बोलवत होता स्वतः.
कुठे गेला इकडे?
बोल- बोलती पण मला बोलतो फुकटचा गौरा खाते ना, आता का गेला बाबांनी त्याच ना, मी पण खाता
ए, कितीला आहे?
ह्यो आमचा खतरनाक डॉन.
हे ट्रॉली कुठे गेली?
हाय गाईज.
या डॉनने आमच्या गण्याताला नको केला. हे बघा तुमच्या समोर आहे.
अरे थांब ना इथं.
चकळ आलाय काय कुठू
ट्रॉली कुठे गेली?
याची बनवा ना एक.
बाबू कुठे गेला?
काय काय काय
बाबा तो बघ कसा बघतो.
ए ए ए, कितीला विचार विचार ना. नाही ना दिली.
हे दोघं नवरा बायको फुकते बघा, दोघं नवरा बायको फुकते. लय तर मस्त आहे का?
लिंबू सरबत आहे.
तुम्ही घेतला तर काही नाही.
घेत हो हो लय मित्रांनो खाल्ला पिल्ला ना, लय एन्जॉय केला पाच दिवस. आता परतीच्या प्रवासासाठी आम्ही निघलोय रिटर्न. ही बघा आमची गाडी लक्झरी. चलो गाईज लक्झरी लक्झरी. बघू आता हॉटेल बघून काहीतरी जेवण खाऊन तर झालंच पाहिजे. घरी जाता जाता हॉटेल बघून थांबायचा, जेवायचा आणि मग घरी परत. जेवण प्लॅनिंग, या जेवण करायला. गाय मस्त जेवण वगैरे करून झाला ना बाई. आपला पाच दिवसाचा प्रवास पण झाला, फिरून पण झाला. आता थोबाडची जरा वाट लागली ना, ती आता घरी गेल्यावर नीट करायला लागेल, कारण की असण्यामध्ये फोड्या आल्या बाई, सांगू शकत नाही. तर मित्रांनो कसा झाला आपला पाच दिवसाचा प्रवास? तुम्ही तर चार दिवसाचा बघणार, कारण की जमला नाही आम्हाला काही गोष्टी. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, कारण की आता एकदम पोट फुल आहे, टाईट आहे बाई. जेवून दारू पिऊन नाही, कारण की मी दारू पित नाही. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, love you so much, I love you. <laughs> चला बाय बाय.